आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता शहरात दर गुरुवारी आठवडा बाजार भरत असल्यानं नगर मनमाड हायवेवर मोठी गर्दी होत असते. या गर्दीचं कारण म्हणजे राहत्यावरून शिर्डीला जाणाऱ्या रिक्षांची गर्दी. या गर्दीमुळं बाजार करणाऱ्या नागरिकांना रस्ता क्रॉस करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष तसेच लहान मुलांचाही समावेश असतो. रिक्षावाले स्वतःची मनमानी करत वीरभद्र मंदिरासमोर नगर मनमाड हायवेवर रिक्षा उभ्या करतात. राहता पोलिसांचं याकडं नेहमीच दुर्लक्ष असतं. मात्र या रिक्षावाल्यांमुळं या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. राहता पोलिसांनी या रिक्षावाल्यांवर वचक बसवण्याची गरज आहे. आठवडा बाजाराच्या दिवशी पोलीस अधिकारी या ठिकाणी जेव्हा हजर असतात तेव्हा रिक्षा इथे उभ्या नसतात. मात्र पोलीस निघून गेले की रिक्षा आहे त्या जागेवर उभ्या करतात. अशा पद्धतीनं रिक्षा चालकांचा बेशिस्तपणा दिसून येतो. त्या रिक्षा चालकांचा अनेक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या गर्दीमुळं एखाद्याचा जीव गेल्यावर राहता पोलीस प्रशासन जागा होणार का, हा नागरिकांना प्रश्न पडलाय.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत राहाता शहरामध्ये. राहाता शहरात आठवडे बाजार म्हटलं की ट्रॉफिकचा मोठा प्रश्न या ठिकाणी प्रत्येकाच्या समोर येतो. त्याचमध्ये खऱ्या खऱ्या अर्थाने ट्रॉफिक जे लोक करतात ते खरं राहाता शहरातील हे ॲपे रिक्षावाले. वयोवृद्ध महिला असतील, वयोवृद्ध माणसं असतील, महिला पुरुष या ठिकाणी येत असतात आणि ते या ठिकाणी जेव्हा रोड क्रॉस करतात त्यावेळेस मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम होत असते. त्यांच्यामध्ये खरं तर ही जे रिक्षावाले आहेत हे रस्त्यावरती खरं तर ही रिक्षा भरत असतात आणि याचा खरोखर नागरिकांना खूप त्रास होतो. मात्र राहाता शहरातील पोलीस अधिकारी याच्याकडे का कानाडोळा करतात हेच खरं तर राहतेकरांना पडलेलं कोडं आहे. आज जर बघितलं तर ज्यावेळेस पोलीस येतात त्यावेळेस हे रिक्षावाले निघून जातात आणि पोलीस गेल्यानंतर हे रिक्षावाले पुन्हा त्याच ठिकाणी येतात. हे मात्र कोणाला ऐकायला तयार नाही. हे किती दिवस चालणार हे खरं हा प्रश्न राहतेकरांना पडला आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.